चळवळीतील नेत्याचा वाढदिवस चळवळीतील कामगार चळवळीतील एक उदयोन्मुख नाव अतिशय धडपडे व कामगारांच्या प्रश्नांसाठी रात्रंदिवस झटणारे हे व्यक्तिमत्व आज तेवीस ऑगस्ट या बहुआयामी नेत्याचा वाढदिवस संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून सर्व कामगार संघटनांना सोबत घेत आज या चळवळीतील माणसाने चळवळीला साधेसाध असा आपला वाढदिवस साजरा केला मुंबई मध्यवर्ती कार्यालयासमोर काटेकोर नियमांमुळे गेल्या कित्येक वर्ष चळवळीचा शुकशुकाट होता त्याच मध्यवर्ती कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर कामगारांना एकत्रित आणून महाद्वार सभेचे आयोजन करीत संपूर्ण मध्यवर्ती कार्यालयाचा परिसर घोषणा व मागणीने दुमदुमून काढला कैलासवासी भाऊ फाटकांचे संस्कार व आदरणीय ताटेसाहेबांची शिकवण अंगीकारत संदीप दादांची कामगार चळवळीतील वाटचाल चालू आहे आज तळमळीने कामगारांसाठी ते कामगारांचा एक भाग म्हणूनच काम करीत आहेत शासकीय एवढे वेतन राज्य परिवहन कामगारांना मिळावे आणि इतर आर्थिक प्रलंबित मागण्यांकरिता संदीपदा जीवाची रान करीत आहेत अशा या कामगार चळवळीतील नेत्याला तळमळीच्या कार्यकर्त्याला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढेच सांगावेसे वाटते की संदीप दादा तुम आगे बढो हम तुमारे साथ है बहुतांशी संघटनांची एकत्रित कृती समिती एकत्र होत राज्य सरकारला आम्ही एक नोटीस बजावलेली आहे आणि त्या प्रमाणे गेल्या सात ऑगस्टला मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याबरोबर बैठक घेतली या बैठकीमध्ये आम्ही कृती समितीच्या वतीनं त्यांच्याकडे मागणी केली नव्हे तर सरकारने हे मान्य केलेलं आहे गी टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं झालं पाहिजे आणि त्याच मुद्द्यावरती आमच्या समितीने नव ऑगस्ट पासून आंदोलनाची आम्ही नोटीस दिली होती इशारा दिला होता मुख्यमंत्र्यांनी सात तारखेला बैठक घेतली दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी होते आणि मुख्यमंत्री महोदय त्यांच्या समोर आमच्या मागण्या आम्ही रेस केल्या एस टी कामगारांचं वेतन शहाण्णव सालापासून आमचं कमी झालेलं आहे दोन हजार ते चार चार ते आठ गोळी वेतनात काही वाढ मिळाली नाही एस टी आजारी असल्याचं कारण देऊन आम्हाला एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतनापासून दूर ठेवलेलं आहे हाच एसटीचा कामगार पंच्याण्णव पूर्वी राज्य सरकार एवढं वेतन घेत होता आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांना आम्ही आज तुमच्या माध्यमातून इशारा देतोय की तुम्ही वीस तारीख पुढची बैठक घेऊन फायनल करू असं सांगितलं होतं आज तेवीस तारीख उर्जा आहे तीन तारखेची आमची नोटीस आहे आणि आमच्याशी तातडीने बैठक घेऊन डायलॉग करून टी कामगारांचं वेतन हे राज्य सरकार एवढं करण्यासंदर्भातली कारवाई करावी अन्यथा तीन तारखेपासूनचा संघर्ष आटाळा हो निश्चितपणाने नाही आम्ही मुख्यमंत्री मोदयांना असं सांगितलंय की लाडकी बहीण मुख्यमंत्री महोदयांची होऊ असली लाडका भाऊ होऊ शकतो आता काल लाडका शेतकरी झाला पण रोज पासष्ट लाख लोकांना सुरक्षित प्रवास देणारा एस टीच्या लाडक्या लालपरीचा लाडका सेवक तुमचा लाडका का होऊ शकत नाही हा खरा सवाल आहे राज्य बंद असताना कोरोनाच्या काळात आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून काम केलेलं आहे साडेतीनशे लोक आमची कोरोनामध्ये मृत पावलेली आहेत आम्ही राज्य बंद असताना राज्याच्या प्रत्येक संघटनेला जाऊन जातो आणि पगार देताना मात्र आमच्या एसटीचं बॅलन्सशीट दाखवलं जातं हा काही नफा कमवायचा उद्योग नाहीये हा सेवेचा उद्योग आहे भारतामधली कुठलीच एसटी फायद्यामध्ये आलेली नाही तेव्हा मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे आम्हाला याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही सगळ्या संघटना एकत्रित आल्यात दोन संघटना राहिल्या होत्या हो, पडळकर साहेबांची भावस्कर साहेबांची त्या दोघांनाही आम्ही परवा दिवशीच पत्र दिलेले आहेत कुठलंही राजकारण न करता सरकारला डॅमेज न करता आम्हाला आमचा न्याय मिळून घ्यायचा आहे पण आमच्याशी जर दगाफटका झाला तर मग मात्र एसटी कामगारांचं उपद्रव मूल्य सरकारला भोगावं लागेल हा इशारा आपल्या होतो आता कसं आहे की समजणेवाले पण इशारा काफी आहे आम्ही तीन तारखेला राज्यभरात धरण्याला धरणे आंदोलन दर, धरताना किती लोक येतात याची आकडेवारी आम्ही सांगू शकत नाही आम्ही नेहमी वारकऱ्यांची सेवा केली चाकरवानेची सेवा केली चार तारखेपासून गणपतीला चाकरवाणी गावाला जायचे आहेत त्यांना आम्ही देवाची सेवा केल्यासारखी सेवा करतो तेव्हा आमचं आम जनतेलाही आम आम आव्हान